सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नूतन संचालकांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली असून समन्वयाने सभापती निवडा अशा सूचना फडणवीस यांनी दिल्या आहेत.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीची निवड येत्या रविवारी होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वाखाली विजय झालेल्या पॅनलमधील माजी आमदार दिलीप माने, दक्षिणचे नेते सुरेश हसापुरे, माजी सभापती राजशेखर शिवदारे यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे यांच्या प्रमुख उपस्थितीत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. बाजार समितीचा चेअरमन कोण अशी चर्चा मागील अनेक दिवसांपासून रंगली आहे. माजी आमदार दिलीप माने यांचं नाव आघाडीवर असून सुरेश हसापुरे यांचंही नाव समोर येत आहे. पण सचिन कल्याणशेट्टी यांच्या मनातील चेअरमन कोण असाही प्रश्न उपस्थित होत आहे. कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वाखाली दिलीप माने, सुरेश हसापुरे, राजशेखर शिवदारे, आमदार देवेंद्र कोठे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मी तुमच्यासोबत आहे, तुम्ही सर्वजण मिळून काम करा, सभापती निर्णयही समन्वयाने घ्या असं सांगितलं असल्याची माहिती मिळाली. या भेटीनंतर अधिक माहिती मिळाली की रविवारी होणाऱ्या बाजार समितीच्या चेअरमन पदाचं नाव देवेंद्र फडणवीस यांच्याकडूनच जाहीर होणार आहे. दरम्यान आगामी जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये एकत्रित राहून काम करा, मी तुमच्या कायम सोबत राहील अशी ग्वाही देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.